नमस्कार, मी Ashish Mhatre. बऱ्याच दिवसानंतर एक नाटक पाहण्याचा योग आला. नाटकाचं नाव होतं कार्यकर्ता. शिवस्वराज्य फाउंडेशन निर्मित. लेखक आहेत प्रताप पवार, दिग्दर्शक आहेत अनिल शिंदे आणि निर्माते आहेत संदीप परब. सध्याच्या राजकीय वातावरणावर मार्मिक भाष्य करणारे कार्यकर्ता हे नाटक प्रेक्षकांना खिळवून ठेवणारे आहे. हे नाटक केवळ राजकारणापुरते मर्यादित नाही, तर त्यात सामाजिक आणि मानवी भावनांचे अनेक पदर दिसतात. एक उत्कृष्ट राजकीय थरार नाटक म्हणून हे ओळखले जाऊ शकते. चला जाणून घेऊया नाटकाची कथा आणि पटकथा. कार्यकर्त्याची कथा सुरुवातीपासूनच उत्कंठा निर्माण करते. नाटकाच्या ओघात अनेक चढउतार येतात, जे कथानक अधिक गुंतागुंतीचे आणि प्रभावी बनवतात. पटकथा चांगली आहे आणि योग्य ठिकाणी उत्तम वळणे आहेत. मात्र काही प्रसंग अनावश्यक वाटतात आणि त्यामुळे नाटकाचा वेग किंचित संथ होतो. विशेषतः शेवटच्या ट्विस्टची फारशी गरज नव्हती. आईच्या जळजळीत भाषणानंतर जर नाटक संपले असते तर नाट्य अधिक तीव्रतेने प्रेक्षकांच्या मनात ठसले असते. जाणून घेऊया तांत्रिक बाजू, संगीत आणि प्रकाश योजना. थरार आणि राजकीय नाटकासाठी जसे पार्श्वसंगीत असावे तसेच या नाटकात वापरण्यात आले आहे. संगीताने नाटकाच्या रहस्यपूर्ण वातावरणाला पूरक आधार दिला आहे. प्रत्येक महत्त्वाच्या दृश्याला योग्य पार्श्वसंगीताची जोड मिळाल्याने नाटकाचा परिणाम अधिक गडद झाला आहे. प्रकाश योजना अत्यंत प्रभावी असून प्रत्येक प्र- प्रसंगाच्या मूडनुसार प्रकाशाचा प्रभाव वापरण्यात आला आहे. काही प्रसंगांमध्ये सावल्यांचा वापर, काही ठिकाणी तेजस्वी प्रकाश आणि काही ठिकाणी अंधुक प्रकाश योजना नाटकाचा परिणाम अधिक वाढवतो. जाणून घेऊया दिग्दर्शन आणि संवाद कसे आहेत. अनिल शिंदे यांचे दिग्दर्शन अत्यंत प्रभावी आहे. त्यांनी प्रत्येक पात्राच्या भावनिक आणि मानसिक स्थितीला पडद्यावर व्यवस्थित आणले आहे. संवाद हे या नाटकाचे सर्वात मोठे बलस्थान आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करणारे संवाद, उपरोधिक आणि मार्मिक वाक्ये नाटकाला अधिक धारदार करतात. कलाकारांचा अभिनय जाणून घेऊया. या नाटकाचा सर्वात मोठा ठसा म्हणजे कलाकारांचा ताकदीचा अभिनय. जरी सर्व कलाकार नवीन असले तरी प्रत्येकाने आपली भूमिका जबरदस्त साकारली आहे. अनिल शिंदे यांनी साकारलेली सुदर्शनची भूमिका नाटकाचा आत्मा आहे. त्यांचा आत्मविश्वास, संवादफेक आणि देहबोली प्रभावी आहेत. मुकुंद बदामे यांनी अमर याची भूमिका साकारली आहे. त्यांचा अभिनय सहज आणि परिणामकारक आहे. शांती भावकर प्रियाच्या भूमिका आहेत. त्यांच्या भूमिकेत ती पूर्णपणे मिसळलेली वाटतात. त्यांची संवादफेक आणि देहबोली नाटकाच्या परिणामकारकतेत भर घालते. शीतल मुणगेकरांची आई त्यांच्या व्यक्तिरेखेला खूप ताकद आहे. शेवटच्या भाषणाने त्यांनी संपूर्ण नाटकाची छाप सोडली आहे. संदीप सुर्वेंचे तावडे मास्तर आणि प्रभाकर गावडे यांचे अब्बासभाई दोघांनीही आपापल्या भूमिका अत्यंत सहजतेने वठवल्या आहेत. प्रताप पवार लेखक म्हणून त्यांनी ज्या ताकदीने हे नाटक लिहिले आहे तितक्याच ताकदीने त्यांनी शेखरचा अभिनयही केला आहे. विशेषतः त्यांचा एक मोनोलॉग हा नाटकातील एक महत्त्वाचा टप्पा ठरतो. कार्यकर्ता हे केवळ राजकीय नाटक नसून त्यात मानवी भावना, संघर्ष आणि सत्याचा शोध असून सत्याचा शोध घेण्याची तगमग दिसते. कथानक प्रभावी असून पटकथा थोडी गतिमान असती तर नाटक अधिक परिणामकारक झाले असते. शेवटचा ट्विस्ट टाळता आला असता, पण एकूणच नाटक प्रेक्षकांना गुंतवून ठेवते. उत्कृष्ट कथा, दमदार अभिनय, जबरदस्त संवाद आणि प्रभावी दिग्दर्शन यामुळे हे नाटक नक्कीच पाहायला हवे. तर आपण सर्वांनी हे नाटक नक्कीच पहा, हायली रिकमेंडेड. आणि पाहून झाल्यानंतर कळवा कसं झालं तुमचं, कसं झालं नाटक. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ॲट लिटरली ऑनेस्ट या माझ्या यूट्यूब चॅनलवर. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.